पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे लष्कर भागातील महात्मा गांधी बसस्थानक म्हणजे पुलगेट येथे PMPMLच्या बसने जोरात धडक दिल्याने यश कसबेकर वय 21 याचा मृत्यू झाला होता. या मृत्यूला ड्रायव्हरसह संपूर्ण PMPML व्यवस्थापन जबाबदार असल्याचे दिसून आले. या प्रकरणी बस चालकासह बसस्थानकातील बस वाहतूक नियमनाचे काम करणारे स्टेशन मास्तर यांच्यावरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी लष्कर भागातील विविध नागरिक करत आहेत. 13 जून रोजी सायंकाळी 9:30च्या दरम्यान महात्मा गांधी बस स्थानकात वातानुकूलित इलेक्ट्रिक बस क्रमांक MH 12 TV 3814चा चालक स्वप्नील काळूराम जगताप वय 32 याने भरधाव वेगाने गाडी चालवत यश विष्णू कसबेकर वय 21 राहणार कोंढवा याला जोरदार धडक दिली. अपघात झाला आहे हे माहिती असतानाही बस चालकाने गाडी मागे घेतली नाही. अर्धा तास गाडीचे चाक मुलाच्या पोटावरच असल्याने त्या युवकाचा अक्षरशः तडफडून मृत्यू झाला. यावेळी पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल केला. मात्र एवढ्या महत्त्वाच्या स्थानकावर बसचे नियमन करणारे, शिट्टी वाजवत बसस्थानकावर उभे राहणारे कर्मचारी आणि बसस्थानकाचे सुरक्षा रक्षक हे त्या ठिकाणी नव्हते. ते त्या ठिकाणी असते तर मुलाचा जीव वाचू शकला असता. त्यांच्यावरही गुन्हे दाखल करावेत अशी भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.